महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागामार्फत 22,000 शिक्षकांच्या भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यासाठी शिक्षण विभागाच्या वतीने 4 दिवसाची मुदत देण्यात आली असून प्रेफरन्स भरण्यासाठी अनेक अभियोग्यताधारकांना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागत असून वेबसाईट काम करत नसल्याने मनस्ताप सहन करावा लागतोय. अनेक वर्षांनंतर शासनाने शिक्षक भरतीसाठी जाहिरात काढली आणि त्यामध्येही तांत्रिक अडचणींचा विघ्न येत असल्याने अभियोग्यताधारकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. सुरुवातीला 2 दिवस अर्थात 6 आणि 7 फेब्रुवारी रोजी वेबसाईट स्लो होती आणि 8 फेब्रुवारी रोजी वेबसाईट कामच करत नसल्याचे अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील सायबर कॅफे चालक बंटी लोंगाणी यांनी म्हटले असून फॉर्म भरण्यासाठी आलेल्या अभियोग्यताधारकांना दिवसभर सायबर कॅफेवरच ताटकळत उभे राहण्याची वेळ आली आहे. या संबंधात शिक्षण आयुक्तांशी आम्ही भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही. मात्र भावी शिक्षकांना आता या तांत्रिक अडचणींमुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय.
इथे मी ते पवित्र पोर्टलवर माझे प्रेफरन्सेस जनरेट करण्यासाठी आणि ते लॉक करण्यासाठी आले होते. जनरेट मी ऑलरेडी केले, पण मला असं माझ्या एज्युकेशननुसार आले नाही. मग मला असं वाटलं डिलीट करून परत जनरेट करावं. पण विषय असा आहे की इथे परिस्थिती जेव्हा बघितली तर वेबसाईट सकाळपासून जवळपास बंदच आहे, म्हणजे काहीच वर्क नाही, एकाचा लॉकसुद्धा नाही. मग मी डिलीटचा तर विषय सोडलाच, पण आता लॉक करण्याचं पण आता जवळपास वाजले किती, आत्तापर्यंत मी सकाळपासून इथंच आहे, काहीच विषय नाही, वेबसाईट चालतच नाही. म्हणजे कुणाचंच लॉक झालेलंच नसेल, एकाचंही नसेल पूर्ण कुठं.
भरतीसाठी तुम्ही किती वर्षांपासून, किती महिन्यांपासून प्रयत्नशील आहात?
आता मी तर मागच्या फेब्रुवारीमध्येच एक्झाम दिलेली, जी झाली ती 2023ची, पण बाकीचे जवळपास 2010पासून प्रतीक्षेत आहे लोक, त्यांचाही हीच परिस्थिती ना. अशा परिस्थितीत सपोज त्यांना भीती वाटते की आता हे लॉक मुदतवाढ भेटते की नाही. आमची इच्छा होती मुदतवाढ भेटूच नाही, कारण आम्हाला वाटतं भरती अटकू नये आचारसंहितेमध्ये म्हणून. पण आता असं जर असेल म्हणजे चक्क आम्ही देऊच नाही शकलो तर लॉक करूच नाही शकलो, मग शेवटी नाविलाजाने मुदतवाढ द्यावी, पण मग पुढच्या गोष्टी वेळेत व्हाव्या असं आमचं मत आहे.
महाराष्ट्र शासनामार्फत आत्ताच 22,000 शिक्षकांची जाहिरात पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आमचं असं म्हणणं होतं की जी पवित्र पोर्टलची जाहिरात आलेली आहे त्यामध्ये प्रेफरन्स देताना आत्ता अभियोग्यता धारकांना अनेक अडचणी येत आहे. 5 तारखेला आलेल्या जाहिराती आणि त्यानंतर प्रेफरन्स देण्यासाठी दिलेला काळ हा फक्त 2 दिवसांचा होता आणि 2 दिवसांचा त्याच्यानंतर लॉक करण्यासाठी सुविधा देण्यात आली होती. परंतु विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू यामध्ये प्रेफरन्सची संख्या जास्त असल्यामुळे डाउनलोड करताना, जनरेट करताना आणि पुन्हा ते प्रेफरन्स भरताना अभियोग्यता धारकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. याच्यामध्ये मुख्य अडचण हीच आहे की ही जी पवित्र पोर्टलची जी वेबसाईट दिलेली आहे ती व्यवस्थित कार्य करत नाही आहे, त्यामुळे सारखा त्यामध्ये अडथळा येत आहे आणि 2 दिवसांपासून वेबसाईट व्यवस्थित चालत नसल्यामुळे अनेकांना प्रेफरन्स भरता आलेले नाही आहे. जवळपास 70%हून अधिक अभियोग्यता धारकांनी अजून प्रेफरन्स भरलेले नाही आहे. तर आयुक्त कार्यालयाकडे आणि पर्यायाने शिक्षण विभागाकडे आमची मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने यात लक्ष द्यावं आणि पवित्र पोर्टलवर प्रेफरन्स देण्यासाठी आणि लॉक करण्यासाठीची सुविधा ही मुदतवाढ मिळावी आणि ही जी वेबसाईटची जी अडचण आहे ती लवकरात लवकर सॉल्व्ह करावी, एवढी आमची अभियोग्यता धारकांकडून शासनाला विनंती आहे.
मी 2013चा TET pass out आहे. 2013च्या TETच्या नंतर 2017मध्ये शिक्षक भरती झाली होती. त्या शिक्षक भरतीचे अजून जी पूर्ण भरती व्हायची होती ती पूर्णतः भरती झालेलीच नाही आणि आता ही नव्यानं होऊ घातलेली भरती याच्यामध्ये असं झालेलं आहे की जे आपण शाळा आपल्याला दिलेल्या आहेत IDवरती, त्या ID आम्ही म्हणजे शाळा लोड करून घेतलेल्या आहेत आणि त्या प्रेफरन्स आपण जे द्यायचा होता, आज सकाळपासून आमचे मुलं ह्या सर्व देण्यासाठी नेट कॅफेवरती आलेले आहेत. कुठलं कोणी मोबाईलवर करत आहे, कोणी घरी करत आहे, पण कुठल्याही एकाचाही जे काही लोड व्हायचं होतं, ते लॉक व्हायचं होतं, अजून कुठले झालेले नाही. आमची सरकारला एवढी विनंती आहे, शिक्षण मंत्र्याला एवढी विनंती आहे, आयुक्त साहेबांना पण एवढी विनंती आहे, ह्या मुदती म्हणजे हे लॉक करण्यासाठी आम्हाला वेळ वाढवून देण्यात यावा. कारण ह्या परिस्थितीमध्ये असं आहे की काही आमच्यासोबत महिला पण आहेत आणि आमचे विद्यार्थी पण सोबत आहेत. कारण घरी लेकरं बाळा ठेवून आम्ही सकाळपासून ह्या नेट कॅफेवरती बसलेलो आहोत. कारण यासाठी आमचा म्हणजे गांभीर्यानं सरकारनं दखल घ्यावी, शिक्षण मंत्र्यांना, आयुक्त साहेबांनी आमची दखल घ्यावी आणि ही भरती लवकरात लवकर आचारसंहितेच्या पूर्वी कशी पूर्ण होईल यासाठी त्यांनी लक्ष घालावं, एवढी विनंती आहे माझी सरकारनं. माझं नाव सदाशिव जोंधळे.
शासनाने 2023ची भरती प्रक्रिया सुरू केली. मुळात परीक्षा होऊन एक वर्ष झाला, त्याच्यानंतर ही भरती प्रक्रिया सुरू केली. त्याच्यातही प्रेफरन्स जनरेट करणे आणि प्रेफरन्स लॉक करणे याला फक्त 4 दिवस दिलेले आणि या 4 दिवसामध्ये वेबसाईट ज्या पद्धतीने चालायला पाहिजे त्या पद्धतीने चालत नसल्यामुळे आज सकाळपासून ते वेबसाईट पूर्णपणे बंद असल्यामुळे जे अभियोग्यता धारक आहेत यांना आधीच शिक्षक भरती नसल्यामुळे ते आधीच संकटात आहेत, आधीच ते बेरोजगार आहेत आणि शासन जर अशा प्रकारे जर बेरोजगारांची थट्टा करत असेल तर हे योग्य नाही. त्यांनी वेबसाईट प्रॉपर चालवली पाहिजे आणि वेळेत सगळे प्रेफरन्स लॉक करून ती भरती प्रक्रिया लवकर कशी होईल याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. मुळात 2010ची भरती झाली, त्याच्यानंतर 2017 आणि त्याच्यानंतर 2023 शासन फक्त भरतीचं काहीतरी गाजर दाखवते आणि अभियोग्यता धारकांची एक प्रकारे थट्टा करते की काय असं मला या ठिकाणी जाणवायला लागले. आज सकाळपासून वेबसाईट पूर्णतः बंद आहे. काही महिला भगिनी या 10 वाजेपासून इथं बसलेल्या आहेत. आता तुमचे रात्रीचे 8:30 8:45 झाले तरी वेबसाईट चालू नाही आणि आपले सायबर कॅफेचे बंटी भाऊंनी आज एकही लॉक केलेला नाही. तर शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन अभियोग्यता धारकांचा प्रश्न सोडवावा ही त्यांना विनंती.
भरतीसाठी जो टाइम दिलेला आहे तो फक्त 4 दिवसाचा दिलेला आहे. त्याच्यात पहिले 2 दिवस पण वेबसाईट स्लो होती.
काल पण बऱ्यापैकी स्लोच होते असंच म्हणता येईल. आणि आज सकाळपासून पूर्णतः बंद आहे. आता माझ्याकडे बघतोय मी सकाळपासून 15, 20, 25 जण सलग बसलेले, वेबसाईट अजिबातच चाललेली नाही. मुदत नाही वाढवली तर आमचे तर हाल होतच आहे. पण मग आता यांचे तर अभ्यास 8-8, 10-10 वर्षापासून चालू असतो, त्यांना अजून प्रॉब्लेम्स येतील. मुदत वाढवली पाहिजे असं मी म्हणाल एक सायबर कॅफेवाला म्हणून.